शांत आणि नितळ प्रवाहाची लागलेली ओढ त्यांच्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या सहवासाने सुखावून जाते. त्यांचं कृतज्ञता मानपत्र मी या ठिकाणी वाचून दाखवतोय. रुजुता, आर्जव आणि चिंतनशीलता त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात आपल्याला ठाई ठाई दिसते. सर्वांशी सहज संवाद साधण्याची नैसर्गिक देणगी लाभलेल्या काही उत्तुंग व्यक्तिमत्वापैकी दिलीपरावजी एक. राजकारणात, समाजकारणात, सहकार क्षेत्रात सगळ्या पदांना संपूर्ण न्याय देऊ शकतील अशी मोजकी व्यक्तिमत्वे आज महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यापैकी एक म्हणजे दिलीपरावजी देशमुख साहेब. लातूरच्या मातीला आपल्या बहुप्रतिभेने सिंचित करणाऱ्या या व्यक्तिमत्वाच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांच्या आजवरच्या वाटचालीचा ठळक धांडोळा प्रत्येक माणसाच्या मनपटलावर येणं स्वाभाविक आहे. लातूरच्या सर्व पिढ्यांसाठी सर्व अर्थानं ते आदर्श व्यक्तिमत्व आहेत. लातूर आणि सबंध महाराष्ट्राने त्यांच्याकडून त्याग, निष्ठा, नम्रता, बंधुप्रेम, कुटुंब वत्सलता, लोकाभिमुख आदर्श प्रशासन, लातूरच्या भौगोलिक प्रतिकूलतेवर मात करत सहकारी साखर कारखानदारीची निर्मिती आणि यशस्वी संचालन, बँका आणि सहकार क्षेत्राला आवश्यक असलेला जनविश्वास निर्माण करण्याची हातोटी, यशाचे श्रेय सर्वांना वाटून देण्याचे दाक्षिण्य त्यांच्याकडून शिकले आहे. एका संवेदनशील नेतृत्वाचा हा प्रवास ग्रामपंचायतीचे सरपंच, लातूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, काँग्रेस प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, राज्याचे मंत्री, मांजरा, रेणा, विलास परिवाराचे आधारवड असा त्यांचा जनसेवेचा प्रवास थक्क करणार आहे. या प्रत्येक पदावर असताना त्यांनी रुळलेल्या वाटेवर चालण्यापेक्षा त्याच्याशी निगडीत असलेल्या माणसांची गरज, दुःख आणि स्वप्न समजून घेत अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले व त्यांची अंमलबजावणी होईपर्यंत स्वस्थ बसले नाहीत. त्यांच्या अंगी असलेली शिस्त जितकी आपली लक्ष वेधते ना, तितकीच त्यांच्या भाषणातील विनयशीलता, त्यांची कृतिशीलता आणि सौम्यता सुद्धा सगळ्यांच्या नजरेत भरते. राजकारणात आणि समाजकारणात आज दुर्मिळ असलेली संवेदनशीलता आणि सच्च माणूसपण त्यांच्या स्वभावाचं अंगभूत वैशिष्ट्य आहे. एक कुटुंबवत्सल व्यक्ती, एक खंबीर सहकारी नेता आणि एक विचारशील जनसेवक म्हणून त्यांनी जीवन जगलं आहे. शब्द दिला तर तो पाळणारा नेता ही खासियत सर्वश्रुत आहे. अगदी त्यांच्या दैनंदिन आणि वैयक्तिक जीवनात सुद्धा सर्वांच्या आयुष्यात बदल घडवणारी काही ना काही सूचक कृती नक्की असते. कर्तृत्व, नेतृत्व आणि नीती यांचा वस्तुपाठ म्हणजे आपले दिलीपरावजी देशमुख साहेब. शेतकऱ्यांचा आधारस्तंभ म्हणजे आपले दिलीपराव देशमुख साहेब. शेतकरी आणि कष्टकरी लोकांनी फक्त जगण्यासाठी जगायचं नाही, त्यांनी स्वप्नही बघायला हवीत असा विचार मांडणारे दिलीपराव देशमुख साहेब हे फक्त नेता नाही, तर जीवन कसे हवे आणि कसे नको याचे डोळस आणि कृतिशील मार्गदर्शक आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील आशा, शेतमजुराच्या कुशीतला श्रम आणि गावसातल्या स्त्रीच्या संघर्षाचे भान त्यांना नेहमीच राहिलं आहे. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी लातूरच्या जनतेच्या मनात भरभरून जगण्याबद्दल आत्मविश्वास निर्माण केला आहे. त्यांनी उभं केलेलं सहकाराचं जाळं हे लातूर आणि परिसराच्या ग्रामीण शहरी अर्थव्यवस्थेला दिलेली अमूल्य देणगी आहे. जिल्हा परिषद, मांजरा, रेणा, विलास परिवारातील कारखाने, जिल्हा बँक, मांजरा ट्रस्ट आदी संस्थांना त्यांनी सदैव लोकहिताचा आत्मा दिला, लोकशाहीचा, पारदर्शकतेचा आणि सेवावृत्तीचा मजबूत धागा दिला. या संस्थांना आजवर मिळालेली राज्य आणि देशपातळीवरची 200 पेक्षा जास्त पारितोषिकी आणि सन्मान सहकार क्षेत्रातल्या त्यांच्या परिश्रमाची आणि नेतृत्वाची अभिमानाने साक्ष देत उभे आहेत. राजकारणातून लोकसंग्रहाचा प्रचंड मोठा प्रवास त्यांचा घडलाय. दिलीपरावजी गावच्या सरपंच पदापासून ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सदस्य आणि राज्य सरकारचे मंत्री होते. पण त्यांची खरी ओळख ही त्या पदांमध्ये लपलेली नाहीये, तर ती लोकांच्या मनामध्ये आहे. त्यांनी सत्ता ही केवळ अधिकारासाठी नव्हे, तर अधिकाऱ्यांच्या मनात लोकांसाठी उत्तरदायित्व जगण्यासाठी वापरली. त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे फक्त कायदेशीरतेचं नाही, तर समजूतदार माणुसकीचं भान होतं. जनतेशी संवाद साधताना ते कधीही शब्दबंबाळ धागेदोरे गुंफत नाहीत, तर समोर बसलेल्या जनतेच्या डोळ्यातल्या भावनांना समजून घेत उत्तर देतात. त्यांनी शेतकऱ्याच्या चिंता ऐकल्या आहेत, तरुणांच्या स्वप्नांना पंख दिला आहे, ग्रामीण भागातल्या महिलांच्या आत्मनिर्भरतेला दिशा दिली आहे. लातूरच्या विकासाच्या, सहकाराच्या, शिक्षणाच्या आणि सामाजिक जाणीवेच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी त्यांची सावली लातूरवर राहिलेली आहे. त्यांनी सहकार चळवळीच्या माध्यमातून लातूरला आणि जगाला नवीन दृष्टिकोन दिला आहे. दिलीपरावजी आज लातूरकरांच्या विश्वासाची भक्कम तटबंदी म्हणून उभे राहिलेले आहेत. आपल्या कमालीच्या संयत आणि साक्षेपी जगण्याने हजारो लोकांच्या आयुष्याचं सोनं करणारं त्यांचं नेतृत्व आजच्या पिढीचे नवे राजकारणी, युवा कार्यकर्ते आणि सामाजिक पुढारी यांच्यासाठी मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून उभा आहे. आज त्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं लातूर जिल्ह्याची माती त्यांच्याबद्दल कृतज्ञता आणि ऋण व्यक्त करत आहे, एक कृतज्ञ सलाम देत आहे. त्या संवेदनशील, समर्पित आणि सच्चा सहकार महर्षीला, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य इतरांच्या भविष्यासाठी वाहिलं आहे, आम्ही लाख लाख प्रणाम करत आहोत. समस्त संचालक, सभासद, शेतकरी, कर्मचारी, वाहतूकदार आणि जागृती परिवार, आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय दिलीपरावजींचं या ठिकाणी हृदय असं स्वागत करावं.
धन्यवाद सर. आपल्या कारखान्याचे संस्थापक चेअरमन माननीय माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय नामदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते आदरणीय दिलीपरावजी देशमुख व त्यांच्या सौभाग्यवती यांचा सत्कार या ठिकाणी होईल. गणेश मूर्ती, भगवद्गीता, शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन आदरणीय देशमुख साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं म्हणजे दैवत्वाची प्रचिती जेथे तेथे कर आमची जुळती. आदरणीय शेतकऱ्यांचे दैवत आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा अमृत महोत्सवी वर्ष अतिशय अभिमानाने या शेतकऱ्यांचा अभिमान वाटावा अशा प्रकारचा हा क्षण आहे. त्यांचा सहकार मंत्री जे कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांच्या कुशीमध्ये ज्यांनी कार्य केलं, अगदी बँकेच्या संचालक पदापासून ते महाराष्ट्र राज्याच्या सहकार मंत्र्यापर्यंत ज्यांनी मजल गाठली, असे महाराष्ट्राचे नामदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. हे चिरस्मरणीय अविलक्षण क्षण या ठिकाणी संपन्न होत आहे. तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत, शेतकऱ्यांचे कैवारी आणि महाराष्ट्राचे बलशाली नेतृत्व आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आदरणीय नामदार बाबासाहेबजी पाटील यांच्या शुभ हस्ते सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार जागृती कामगार संघटना यांच्या वतीने केला जाईल. आदरणीय लक्ष्मणरावजी मोरे साहेब, आदरणीय गणेशजी येवले साहेब, आदरणीय रामानंद कदम साहेब व सर्व कर्मचारी यांना विनंती करतो.
आदरणीय वहिनी साहेबांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. सौभाग्यवती सविता मोरे त्यांचा या ठिकाणी सत्कार करतायत.
आदरणीय दिलीपरावजींचे सहकारी राहिलेले, त्याचबरोबर त्यांना आदर्श मानणारे सर्वजण आज मंचावर उपस्थित आहेत. त्या सगळ्यांच्या साक्षीनं, त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी नामदार बाबासाहेबजी पाटील त्यांचा या ठिकाणी सत्कार करतायत. यानंतर जागृती कामगार संघटना यांच्या वतीनं उपाध्यक्ष आदरणीय श्री लक्ष्मणजी मोरे साहेब, श्री गणेश येवले साहेब, रामानंद कदम इतर सर्व या ठिकाणचे विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी यांच्या वतीनं या ठिकाणी दोघांचाही आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि आदरणीय वहिनी साहेब यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. खरं तर वर्षानुवर्ष निस्तेज राहिलेल्या डोळ्यांना ज्यांनी दृष्टी आणि स्वप्न बघण्याची ताकद दिली, आज त्या दृष्ट्या नेत्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. शाश्वत पाण्याच्या शोधात चिंताक्रांत असलेल्या शेतकऱ्याच्या जमिनी बॅरेजेसच्या माध्यमातून सिंचनाखाली ज्यांनी आणल्या, आज त्या भगीरथाचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. शेतकऱ्यांचे काही वर्षापूर्वी उत्पन्न घटले, भांडवल संपत आले, तिथे जिल्हा बँकेच्या माध्यमातून मुबलक पतपुरवठा करून शेतकऱ्यांच्या घरात समृद्धीच्या राशी निर्माण करणाऱ्या दृष्ट्या अर्थकारण्याचा आज आपण अमृत महोत्सव साजरा करत आहोत. आयुष्यभराची सुखाची भाकर आणि जोडीला मांजरा, रेना, विलास, जागृती, परिवाराची गोड साखर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये देऊन सामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकरी लोकांच्या सुखाच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या आपल्या कल्पवृक्षाचा आपण आज अमृत महोत्सव साजरा करत आहोत.
अमृत महोत्सवी वर्षानिमित्त साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी व साहेबांचा आदर सत्कार करण्यासाठी आपल्या परिसरातील पुष्कळ कार्यकर्ते, नेते, शेतकरी सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. तळेगाव येथील श्रीयुत मालबाग
आदरणीय नामदार आदरणीय नामदार बाबासाहेबजी पाटील त्यांच्या आणि अहमदपूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेबांचा सन्मान करत आहेत. अहमदपूर आणि चाकूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार होतो आहे. राज्याचे सहकार मंत्री आमदार बाबासाहेबजी पाटील या ठिकाणी अहमदपूर आणि चाकूर तालुक्याच्या वतीनं साहेबांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सत्कार करत आहेत.
तर सर्वप्रथम आदरणीय साहेबांचा सत्कार अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खूप इच्छुक लोकांकडून सत्कार होणार आहे, परंतु थोडक्यामध्ये या ठिकाणी तळेगाव नगरीमधून मी सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, श्री मालबा घोनसे, कोटे सावकार, श्री तातेराव निडवंचे, राम बिरादार, गोविंद इंगोले, बळीराम शेंडगे, विजयकुमार देशमुख, नरसिंग काळे व तातेराव निडवंचे यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा. सर्वांना विनंती आहे की आपण लवकर लवकर यायचं सगळे. त्याचबरोबर देवणी तालुका पत्रकार संघाच्या वतीनेही साहेबांचा सत्कार होणार आहे.
चारही तालुक्याचे सर्व पदाधिकारी त्यांना विनंती की आपण तात्काळ या ठिकाणी मंचावरती सत्कारासाठी उपस्थित व्हायचं आहे. देवणी तालुक्यातर्फे या ठिकाणी सत्कार होत आहे श्री माधव पाटील, त्याचबरोबर श्री सुभाष पाटील, बसवराज भालके, रामकिशन शिंदे या ठिकाणी सत्कार करतायत. त्याचबरोबर उदगीर तालुक्याच्या वतीनं श्री धनाजी बिरादार, दत्ताजी भंडे, राजेंद्र पाटील, बालाजी केंद्रे, शंभू भारती, प्रकाश मनोहर रोडगे या ठिकाणी सत्कार करतात. सर्वांनी थोडंसं वेळ लक्षात घेऊन आपण आपला सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
हॅलो, आले आले हो. देवणी तालुक्याच्या वतीने साहेबांचा सत्कार या ठिकाणी मालबा घोनसे, श्री विजयकुमार पाटील, राजकुमार हसनाबादे पंढरपूर, राम बिरादार, नामदेव मुराळे, औदुंबर पांचाळ, धनराज टेकाळे, विजय देशमुख, गुणाजी जाधव, राम बिरादार, सुनील हुडे, दत्ता डुबे, शिवा कांबळे, अंकुश माने या सर्वांना विनंती करतो की आपण साहेबांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सत्कार करावा.
देवणी तालुक्यातील श्री सोनू डगवाले, बालाजी बोबडे, धनराज चिद्रे, राम भंडारी यांना विनंती की त्यांनी आदरणीय साहेबांच्या ठिकाणी सत्कार करावा. श्री धनराज चिल्ले आपण मंचावरती यायचं आहे. धनराज चिद्रे, बालाजी बोबडे, राम भंडारे आणि श्री सोनू डगवाले यांनी मंचावरती यायचं आणि साहेबांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने सत्कार करायचा आहे.
सावकाश घ्या. देवणी तालुका पत्रकार संघाच्या वतीने आदरणीय साहेबांचा सत्कार होईल. देवणी तालुक्याचे पत्रकार श्री सतीश बिरादार, बाबासाहेब उमाटे, हसन शेख, नरेश बिरादार, महेश कंजे, शादुल बावडीवाले, नियाज मुर्शेद, गुरुनाथ हिप्पळणारे हे सर्व देवणी तालुका पत्रकार संघाच्या वतीने साहेबांचा सत्कार करतील.
दैनिक मराठवाडा नेताचे संपादक श्री रामेश्वरजी बद्दर साहेब यांचा या ठिकाणी कारखान्याच्या वतीनं श्री लक्ष्मण मोरे साहेब सत्कार करतायत.
लासोना गावच्या वतीने श्री देवणी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अजित बिळकोने, बालाजी झरीकुंटे, श्री तांबोळी साहेब, श्री कांबळे यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा. सांगतो तुम्ही नाही का? साहेब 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 म्हणजे करा. नंतर आहे, नंतर आहे, ते नंतर आहे.
शिरूर अनंतपाळ तालुक्यातून श्री व्यंकट कल्ले, श्री भगवान बिरादार, श्री हरिश्चंद्र सारंगे, अण्णाराव पाटील, हिरालाल दुरुपकर, बाबूराव शेरसांडे, धोनीराम कोल्हे, या ठिकाणी सत्कार करतील. उदगीर तालुक्याच्या वतीनं जे शेतकरी उपस्थित आहेत त्यांनीही या ठिकाणी सत्कार करायचा आहे. श्री दत्ताजी भंडे, श्री राजेंद्र पाटील, श्री बालाजी केंद्रे, शंभू भारती, प्रकाश मनोहर रोडगे उदगीर तालुक्याच्या वतीनं सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर
उदगीर निलंगा शिरवानपाळ.
त्यांच्या समवेत काही शेतकरी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी सत्कार करायचा आहे. प्रत्येक तालुक्याच्या वतीनं आपण या ठिकाणी साहेबांचा सत्कार करणार आहोत. निलंगा तालुका, उदगीर तालुका, देवणी तालुका, शिरवानपाळ तालुका,
सोनू डगवाले मित्र परिवारांच्या वतीने साहेबांचा सत्कार होईल. सोनू डगवाले, माजी सरपंच गोरख सावंत हेळंब, आदरणीय चंद्रप्रकाश खटके देवर्जन, माजी जिल्हा परिषद यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा.
एक शिल्लक आहे, एक शिल्लक आहे.
जवळगा येथील श्रीयुत अनिल पाटील, विजय पाटील, किशोर बिरादार यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा. देवणी तालुक्याचे चेअरमन श्री अंकुश बागवाले, सुरेश चिंचोळे, माधवराव मेत्रे, राम पाटील, गुलाब शेख, निलेश बिरादार यांना मी विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा.
रेना सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अनंतरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार माननीय श्री येवले साहेब करतील.
त्याचबरोबर आंबेगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सुभाष पाटील, माधवराव मेत्रे यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा. लातूर येथील प्रसिद्ध उद्योजक श्री व्यंकटराव गर्जे उद्योगपती यांना विनंती आहे की आपण साहेबांचा आणि ताईचा सत्कार करावा. बटनपूर येथील श्रीयुत अशोक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री बालाजी पाटील, वीरशेट्टी बिरादार, सोपा बलशेट्टे यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा. देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने, शिरानपाळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने, पूर्ण शेतकरी सभासदांच्या वतीने अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने शिरवानपाळ तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने साहेबांचा सत्कार होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. बटनपूर येथील श्रीयुत अशोक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, श्री बालाजी पाटील, वीरशेट्टी बिरादार, सोपा मलशेट्टे यांना विनंती आहे की आपण साहेबांचा सत्कार करावा. प्राचार्य रामलिंग मुळे सर, त्याचबरोबर माजी सरपंच भगवानराव सावंत यांना विनंती आहे की आपण साहेबांचा अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने सत्कार करावा. या शुभप्रसंगी आपल्या देवणी तालुक्याचे तहसीलदार सोमनाथ वाडकर साहेब हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या देवणी तालुक्याचे BDO सागर होरांडेकर साहेब हेही उपस्थित आहेत. त्यांचा आम्ही कारखान्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. बोरोळ गावच्या वतीने आदरणीय साहेबांचा सत्कार केला जाणार आहे. बोरोळच्या लोकांनी तयार राहावं. निलंगा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार निलंगा तालुक्याच्या वतीने.